केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल भारताचा अर्थसंकल्प सादर केला. काल म्हणजे 1 फेब्रुवारी रोजी त्यांनी भारताचा अर्थसंकल्प सादर केला. याकडे सर्व भारतीयांचं लक्ष लागून होतं. काय नवीन असणार आहे यावेळी, स्वस्त काय होणार आहे, महाग काय होणार आहे, खरं तर या गोष्टीकडे सर्वसामान्यांचं लक्ष असतं. सलग आठव्यांदा अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. त्यांनी आणलेल्या नवीन कर प्रणालीने मध्यमवर्गीय आणि नोकरदारांना चांगलाच दिलासा दिलेला आहे. 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवीन आयकर स्लॅब जाहीर केलेला आहे आणि या नवीन आयकर प्रणालीनुसार ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे 12 लाखांपर्यंत असणार आहे ते आता करमुक्त असणार आहेत. म्हणजेच काय, तर ज्यांना वार्षिक 12 लाख रुपयापर्यंत जे कमाई करतात, ज्यांचं उत्पन्न 12 लाखांपर्यंत होतं, अशा लोकांना आता टॅक्स भरावा लागणार नाही, झिरो टॅक्स त्यांना पे करावा लागणार आहे. त्यामुळं मध्यमवर्गीयासाठी आणि नोकरदारांसाठी हा फार मोठा दिलासा आहे, त्यांच्यासाठी ही फार मोठी आनंदाची बातमी आहे. त्यात नोकरदारांसाठी स्टँडर्ड डिडक्शन हे 75,000 ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे एकूण 12,75,000चा फायदा किंवा ज्यांचं उत्पन्न इथपर्यंत असणार आहे त्यांना आता झिरो पे करावे लागणार आहे, टॅक्स त्यांना भरावं लागणार नाही. त्यामुळं नोकरदार आणि मध्यमवर्गीय या अर्थसंकल्पानंतर चांगलेच खुश झालेले आहेत. अर्थसंकल्पीय भाषणामध्ये निर्मला सीतारामन यांनी सांगितलेलं आहे की मोदी सरकारने लोकांसाठी आयकरामध्ये दिलासा सातत्याने दिलेला आहे आणि त्यासाठी आम्ही आयकरात सातत्याने बदल करत आलेले आहोत. आता हे बदल काय होते थोडक्यात समजून घेऊया. 2014 मध्ये 2.5 लाखांपर्यंतचे वार्षिक उत्पन्न हे करमुक्त होते. 2019 मध्ये 5 लाखांपर्यंतचे जे आर्थिक उत्पन्न होते ते करमुक्त करण्यात आले. 2023 मध्ये 7 लाखांपर्यंतचे वार्षिक उत्पन्न हे करमुक्त करण्यात आले आणि आता 2025 मध्ये 12 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न जे आहे ते करमुक्त करण्यात आलेलं आहे. आता आपण बघूया की आतापर्यंतची कर रचना ही कोणत्या पद्धतीची होती, ती कशा पद्धतीची होती. गेल्या वर्षाच्या म्हणजे 2024च्या अर्थसंकल्पानुसार टॅक्स स्लॅबमध्ये 3 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर नव्हता, तर 3 ते 7 लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर 5% कराची तरतूद होती, तर 7 ते 10 लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर 10% आणि 10 ते 12 लाख रुपयांच्या कमाईवर 20% कर आकारला जात होता, तर 15 लाखापेक्षा जास्त कमाई असेल तर त्यावर 30% आयकर भरावा लागत असे. तर 2025 आणि 26 मध्ये 4 लाखांपर्यंत 0% तुम्हाला कर भरावा लागणार आहे, 4 ते 8 लाखांपर्यंत 5% कर भरावा लागणार आहे, 8 ते 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती 10%, 12 ते 16 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती 15%, 16 ते 20 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती 20%, तर 20 ते 24 लाखापर्यंतच्या उत्पन्नावरती 25%, तर 24 लाखांपेक्षा जास्त असलेल्या ह्याच्यावरती 30% कर भरावा लागणार आहे. म्हणजेच मागच्या वर्षी 15 लाखापर्यंतच्या उत्पन्नावरती जो 30% आयकर भरावा लागत होता तो या वर्षी आता डायरेक्ट 30 लाखापर्यंतच्या उत्पन्नानंतर तुम्हाला 30% आयकर भरावा लागणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये ज्येष्ठांनाही दिलासा देण्यात आलेला आहे. 2025 आणि 26 मध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या कर सवलतीमध्ये सुद्धा मोठा दिलासा दिलेला आहे. त्यांनी 2025 आणि 26 मध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या कर सवलतीमध्ये 50,000 त्यांची जी मर्यादा आहे कर सवलतीची ती 50,000वरून 1 लाख रुपयापर्यंत केली गेलेली आहे. सोबतच अर्थमंत्र्यांनी पुढील आठवड्यामध्ये नवीन आयकर विधेयक येणार असल्याचं सुद्धा त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. 2025-26च्या आयकरामध्ये नेमकं काय होणार आहे ते थोडंसं विस्ताराने समजून घेऊ. सामान्य उत्पन्न हे 12 लाखांपर्यंत असेल म्हणजे कॅपिटल गेन्स वगळता तर टॅक्स रिबेट असेल, त्यामुळे टॅक्स भरावा लागणार नाही. 12 लाखांपर्यंत उत्पन्न असेल तर 80,000चा टॅक्स बेनिफिट मिळणार आहे. सध्या भरत असलेल्या टॅक्सच्या तुलनेत 100% टॅक्स कमी. 18 लाखांपर्यंत जर उत्पन्न असेल तर 70,000चा टॅक्स बेनिफिट मिळणार आहे. सध्या भरत असलेल्या टॅक्सच्या तुलनेत 30% टॅक्स हा कमी भरावा लागणार आहे. 25 लाखांपर्यंत जर उत्पन्न असेल तर 1,10,000चा टॅक्स बेनिफिट मिळणार असून सध्या भरत असलेल्या टॅक्सच्या तुलनेत 25% टॅक्स हा कमी भरावा लागणार आहे. तर अशा प्रकारची कररचना आणून मध्यमवर्गीय आणि नोकरदारांना निर्मला सीतारामन यांनी खुश केलेला आहे. नाहीतर प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये एकतर श्रीमंताचा नाहीतर गरिबांचा विचार केला जातो आणि मध्यमवर्गीय यांचा विचारांकडे किंवा त्यांच्या गरजेंकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होताना दिसत असतं किंवा त्यांची अशी मागणी असते की आमच्याकडे दुर्लक्ष होते. परंतु यावेळेसच्या अर्थसंकल्पामध्ये खास करून नोकरदार आणि मध्यमवर्गीयांना लक्षात घेऊन ही जी नवीन कररचना त्यांनी आणलेली आहे त्यामुळे ते आता भलतेच खुश झालेले आहेत, कारण 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती आता टॅक्स फ्री असणार आहे. त्यामुळे हा खूप मोठा दिलासा नोकरदार वर्गांना आणि मध्यमवर्गीयांना होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.